Nanded जिल्ह्यात दिनांक 1 ऑगस्ट 2024 रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणामध्ये उपवर्गीकरण करण्याचा निर्णय 7 न्यायाधीशांच्या खंडपीठाने निर्णय घेतला. निर्णयामुळे अनुसूचित जाती जमातीतील लाभवंचित घटकांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये शैक्षणिक, नोकरीमध्ये न्याय मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला. पण या निर्णयाविरुद्ध काही सामाजिक राजकीय संघटनेच्या वतीने 21 ऑगस्ट 2024 रोजी भारत बंदचे आवाहन केले असल्याने सर्वोच्च न्यायालयाचे स्वागत करून भारत बंदला विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी विरोध करीत नायगाव येथील तहसीलदारांना निवेदन सादर केले. यावेळी ABSचे जिल्हाध्यक्ष पंडित वाघमारे, मासचे राजेंद्र रेड्डी, संपादक प्रकाश हनुमंते, लोकस्वराज्याचे DK Pawar, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र कांबळे, शेषराव रोडे, प्रा. Doctor Shankar Gaddamwar, Rana Metkar, JP Waghmare, Shahir Madhav Belkwad, engineer Shankar Malke, Akash Kamble, Bhagwat Kamble, Radhakrishna Zunjare, प्रा. बालाजी गायकवाड, भाऊराव बोयाल, भीमराव बेलकवाड, किशन वाघमारे, गजानन वाघमारे, मारुती डोईवाड, NS Waghmare, Digambar Zunjare, Manika Waghmare, Prakash Pawar, Nivrutti Suryavanshi आदीच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. संभाजी वाघमारे, राज्य प्रतिनिधी, नायगाव.
अशा पद्धतीचा निर्णय 1 ऑगस्ट 2024 प्रमाणे जर लागला असता तर गेल्या 19 वर्षामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीमध्ये असलेल्या लाभवंचित घटकांना न्याय मिळाला असता आणि त्या त्या जातीचे लोक अनेक विविध पदावर ते दिसले असते, त्यांचं प्रतिनिधित्व दिसलं असतं. म्हणून आज या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचं स्वागत करण्याकरिता आणि 21 तारखेला जो काही देशभर भारत बंदचं आंदोलन पुकारण्यात आलं आहे त्याला विरोध करण्याकरिता आम्ही आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.